नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात छापा टाकत धुळे स्थानिक गुन्हे शाखेने तब्बल 12 लाखाचा गांजा जप्त केला आहे. शिरपूर शहर पोलीस यांच्या हद्दीत असलेल्या वाडी सुमन्या पाडा शिवारात अवैधरित्या गांजाची शेती केली जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकत ही कारवाई केली आहे. यावेळी पोलिसांनी मानवी मेंदूला अपायकारक असलेल्या तब्बल 600 किलो गांजासह 12 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अवैधरित्या गांजाची शेती केल्याप्रकरणी जितू शिकाऱ्या पावरा याच्या विरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.